आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance, M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. नीट व जे ई ई मेन्स आणि ॲडव्हान्स या परीक्षांच्या तयारीसाठी आत्मा मालिक पॅटर्न सोबत आहे भारतातील नंबर वन इन्स्टिट्यूट आकाश बायजूस. आत्तापर्यंत आत्मा मालिकच्या तीस विद्यार्थ्यांची गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजसाठी तर अकरा विद्यार्थ्यांची I I T, N I टीसाठी निवड झाली आहे. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board. आमच्या आत्मा मालिक पॅटर्नची वैशिष्ट्ये: अनुभवी निवासी प्राध्यापक, चोवीस तास सातही दिवस अभ्यासिका, शंका समाधानासाठी I tutor lab, आकाश दर्जेदार स्टडी मटेरियल, डिजिटल क्लासरूम, समृद्ध ग्रंथालय, प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष व समुपदेशन, दररोज विषयनिहाय doubt session, daily practice paper, weekly test, classroom discussion, उत्कृष्ट निकालाची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, मुक्काम पोस्ट कोकमठाण, shirdi, कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य तसेच शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य नऊ शून्य शून्य. आपण आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. आमची website W W W dot Atma Malik online dot com.